पुढच्या काही महिन्यात मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक होण्याची शक्यता असतानाच arun goyal यांनी राजीनामा दिल्यानं चर्चेला उधाण आलंय. लोकसभा निवडणूक येत्या आठवड्यात जाहीर होऊन आचारसंहिता लागण्याची शक्यता असतानाच मोठी बातमी समोर आली. निवडणूक आयुक्त arun goyal यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. गोयल यांनी दिलेला राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजूर देखील केलाय. खरं तर गोयल यांचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस पर्यंत होता. मात्र arun goyal यांनी कार्यकाळ संपण्याच्या तीन वर्ष आधीच राजीनामा दिलाय. गोयल यांनी राजीनामा का दिला याचं कारण गुलदस्त्यात आहे. मात्र त्यांच्या राजीनाम्यावरून आता राजकीय चर्चा रंगली आहे. सर्वसाधारणपणे निवडणूक आयोगात तीन निवडणूक आयुक्त असतात, दोन निवडणूक आयुक्त आणि एक मुख्य निवडणूक आयुक्त. फेब्रुवारीमध्ये अनुपचंद्र पांडे यांची निवृत्ती आणि आता arun goyal यांच्या राजीनाम्यानंतर दोनही निवडणूक आयुक्तांची पदं रिक्त झाली आहेत. अशातच मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना लोकसभा निवडणुकीची धुरा एकट्यानंच सांभाळावी लागणार आहे. arun goyal यांच्या राजीनाम्यामागे सध्या अधिकृतपणे कोणतंही कारण देण्यात आलेलं नाही. मात्र विविध मुद्द्यांवर मतभेद होते आणि तेच त्यांच्या राजीनाम्याचं कारण असू शकतं अशी चर्चा रंगली आहे. तर काही वरिष्ठांनी arun goyal यांनी राजीनामा देताना वैयक्तिक कारणं सांगितली आहेत असं म्हटलंय. पण आता हे राजीनामा दिल्यामुळे चर्चेत आलेले arun goyal नेमके कोण आहेत ते देखील पाहूयात. पंजाबच्या पटियाला इथं राहणारे arun goyal हे एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बॅचचे पंजाब कॅडरचे I A S अधिकारी होते. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये ते भारतीय निवडणूक आयोगात रुजू झाले. सात डिसेंबर एकोणीसशे बासष्टला पटियाला इथं जन्मलेल्या arun goyal यांनी गणितात एम एस सी केलंय. गोयल यांना पंजाब विद्यापीठाच्या सर्व परीक्षांमध्ये टॉप करण्याचा विक्रम कायम ठेवल्याबद्दल त्यांना चान्सलर मेडल ऑफ एक्सलन्सनं सन्मानित करण्यात आलं. arun goyal यांनी केम्ब्रिज विद्यापीठातील चर्चिल कॉलेजमधून अर्थशास्त्र विषयात ग्रॅज्युएशन केलं. अमेरिकेच्या प्रतिष्ठित हार्वर्ड विद्यापीठाच्या John F Kennedy school of गव्हर्नमेंटमधून देखील त्यांनी प्रशिक्षण घेतलंय. तर arun goyal यांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि एक दिवसानंतर त्यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुका जाहीर होतील आणि त्यामुळंच आता पुढे काय हा प्रश्न निर्माण होतोय. फेब्रुवारीमध्ये अनुप पांडे यांच्या निवृत्तीनंतर आणि गोयल यांच्या राजीनाम्यानंतर आता तीन सदस्यीय निवडणूक आयोगात फक्त मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हेच उरले आहेत. अशा परिस्थितीत केंद्र सरकार आता लोकसभा निवडणुकीपूर्वी दोन निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करू शकतं. आता या निवडणूक आयुक्तांची नेमणूक कशी होते ते देखील पाहूयात. तर नवीन मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त कायदा दोन हजार तेवीस अंतर्गत केंद्र सरकार आता लोकसभा निवडणुकीपूर्वी दोन निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करू शकते. या निवडणूक प्रक्रियेत दोन समित्या सहभागी असतात. पहिली, कायदा मंत्र्यांच्या नेतृत्वात तीन सदस्यीय शोध समिती, ज्यामध्ये दोन सचिव स्तरावरील अधिकारी देखील असतात. तर दुसरी, पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखालील तीन सदस्यीय निवड समिती यांच्या सुचवलेल्या नावांवर निर्णय घेईल.
या समितीमध्ये पंतप्रधान, एक कॅबिनेट मंत्री जे पंतप्रधान निवडतात आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते यांचा समावेश असतो. शोध समिती ही निवड समितीला पाच नावांची शिफारस करते, पण नंतरच्या समितीला या यादीबाहेरील आयुक्तांची निवड करण्याचा देखील अधिकार आहे आणि त्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. आता निवडणूक आयुक्तांचं काम काय? तर मुख्य निवडणूक आयुक्त हे भारतीय निवडणूक आयोगाचे प्रमुख असतात, ज्यांना राष्ट्रीय आणि राज्य विधिमंडळ आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या निष्पक्ष निवडणुका घेण्याचा घटनात्मक अधिकार असतो. आणि त्यामुळंच आता येणाऱ्या लोकसभा निवडणुका पाहता किती लवकर हालचाली होतात आणि रिक्त पदांवर कोणाची नेमणूक होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.